राजकीय क्षेत्र असो की प्रशासकीय कामकाज, पुरुषापेक्षा महिला अधिक सक्षमपणे कामकाज करतात असा सर्वसामान्य नागरिकाचा समज आहे. तो अनेक क्षेत्रात ठळकपणे दिसतसुद्धा आहे. आमदार नमिताताई मुंदडा यांनी तो सक्षमपणे दाखवून दिला आहे. आता विधानसभा निवडणुका संपल्या. निवडणुकीच्या कामात अंबाजोगाई नगर परिषदेच्या CO Priyanka Tonge madam तसेच पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दिवाने काळे मॅडम या दोन महिला अधिकारी कार्यरत आहेत. आता निवडणुका संपल्यामुळे आगामी काही काळात अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुका होतील. गेली अनेक वर्षापासून नगर परिषद प्रशासनामध्ये प्रचंड मरगळ आलेली आहे. टोंगे मॅडम आल्यानंतर ती मरगळ दूर होईल असे वाटले, मात्र तसे काही झाल्याचे चित्र प्रशासनामध्ये दिसत नाही. अनेक कर्मचारी, अधिकारी कामकाज न करतासुद्धा बिनदिक्कतपणे महिन्याला पगार उचलत असल्याचे समजते. दुसरी गोष्ट म्हणजे गेली अनेक वर्षापासून एकाच कंत्राटदारांना प्रत्येक विभाग आंदन दिला की काय असा प्रश्न निर्माण होतो. या सर्व बाबीवर नगर परिषदेच्या CO लक्ष घालतील का हा प्रश्न आहे. दुसरीकडे अंबाजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दिवाने काळे मॅडम नवीन नाहीत, मात्र प्रशासनात फार बदल झाला आहे असे दिसत नाही. साधी बाब आहे, शासनाने लाखो रुपये खर्च करून फर्निचर कर्मचारी व सर्वसामान्य जनता आल्यानंतर त्यांच्यासाठी बसण्यासाठी दिले आहे. ते सर्व फर्निचर कार्यालयाच्या इमारतीच्या आवारात गेली 6 महिन्यापासून पडून आहे. ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकासाठी साध्या बसण्यासाठी कार्यालयात खुर्च्या नाहीत, असलेल्या खुर्च्या उलट्या करून ठेवल्यात. पंचायत समिती परिसरात पसरलेली प्रचंड घाणीचे साम्राज्य, ही सर्व बाबी फार शोभनीय नाहीत. तुम्ही कुठे राहता प्रश्न महत्त्वाचा नाही, काम किती व कसे करता हे मात्र महत्त्वाचे असल्याची चर्चा होत आहे. बघूया या दोन्ही महिला अधिकारी या प्रकरणी दखल घेतात की नाही.